वड्याचं कवर बनवण्यासाठी इथे मी घेतलं आहे बेसन, त्याच्यामध्ये मी टाकलं आहे थोडंसं तांदळाचं पीठ, ज्याने कुरकुरीतपणा येतो वरच्या कवरला, मीठ, हळद आणि लाल तिखट. आता आपण हे मिक्स करून घेणार. पाणी टाकून पिठाचा अगदी व्यवस्थित त्याच्या सगळ्या गुठळ्या काढून घोळ बनवून घेतला आहे. आणि जास्त पातळ नाही करायचं, नाही तर वडापावला वडाला कोटिंग होत नाही बरोबर. तर असं थोडंसं जाडसरच पीठ ठेवायचं. गोड चटणी वापरणार आहोत बटाटा वड्याला. गोड चटणी टाकून त्याची टेस्ट एकदम मस्त लागते. त्याच्यासाठी मी एक खजूर, दहा एक खजूर घेतलेत आणि तेवढाच गूळ घेतलाय आणि हे पाणी उकळून घेतलंय. दोन मिक्सरमध्ये मी पाणी टाकून वाटून घेतलं आहे आणि आता परत ते काढून घेतलं ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये मीठ, थोडं लाल तिखट, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा चाट मसाला टाकून हे आपण परत उकळून घेणार आहोत. ही चटणी आपण पाणीपुरीसोबत, वडापाव बरोबर आणि ढोकळ्याबरोबर पण खाऊ शकतो. त्याला चांगली उकळी घेऊन ही थंड करून घ्या. कारण आठ मीडियम साईजचे बटाटे घेतलेत आणि प्रत्येक बटाट्याला एक अशा मिरचीचं प्रमाण घेतले. जास्त तिखट हवं असेल तर मिरच्या वाढवू शकता. आणि आलं घेतलंय. आता हे मी मिक्सरमध्ये न वाटता हाताने त्याला थोडंसं ठेचून घेणार आहे. मिरची आणि आलं मी वाटून घेतलंय खलबत्त्यामध्ये, थोडंसं जाडसरच ठेवलंय त्याला. मस्तपैकी मॅश करून घ्या. तेल तापू दे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये उडदाची डाळ टाका. उडदाची डाळ टाकली ना की ती जेव्हा आपण वडे खाताना दातात येते ना तेव्हा ती छान लागते. आणि ती उडदाची डाळ चांगली रेड होऊन दे. आता मोहरी टाका. मोहरी चांगली तडतडू दे. वाटून घेतले आहेत मिरची आणि आलं, ते टाका आणि ते छान परतून घ्या. आलं आणि मिरचीचा छान खमंग वास येईपर्यंत हे छान परतून घ्या. आता कढीपत्ता घाला भरपूर सारा. आता एक छोटा चमचा हिंग आणि हळद टाकले आणि छान परतून घ्या. तर आपली फोडणी मस्त झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण उकडलेला बटाटा टाकणार आहोत. बटाटा टाकून चांगला मिक्स करून घ्या. तर भाजी मिक्स करा आणि त्याच्यात चवीप्रमाणे मीठ टाका. आता हे छान मिक्स करून ह्याच्यावरती आपण अर्धा लिंबू पिळून घेणार आहोत. लिंबामुळे खाताना मस्त चव लागते एकदम, थोडंसं आंबट, आणि आपण याला गोड चटणी लावणार आहोत तर चव एकदम छान लागते. आता असे चप्पट गोळे करून घ्या. चप्पट याच्यासाठी की चप्पट गोळे केले की त्याला कवरने कोटिंग छान होतं आणि ते मस्त कुरकुरीत होतात. आता तेल चांगलं गरम करून घ्या आणि आता आपण हे वडे त्याच्यात सोडणार आहोत. तर वडे सोडले तर त्याला चांगला खरपूस तळून घ्या. असे आपले वडे तळून रेडी आहेत. आता आपण याला वडापाव लावून घेऊया. आपली डिश रेडी आहे. मस्त मिरच्या पण इथे भाजल्यात आपण बेसन लावून, कांदा काय चिरलेला आहे. तर चला आपण वडापाव लावूया आता. पावाला मधून कापा मस्तपैकी, त्याच्यावरती गोड चटणी लावा. एकदम तिखट हवा असेल तर ठेचा टाका. त्याच्यानंतर ह्याच्यावरती ही शेंगदाण्याची चटणी आहे ती टाकायची आणि मध्ये कांदा टाका आणि त्याच्यामध्ये आपला वडापाव झालं. Mumbai ची famous डिश वडापाव. हातावर पोट असणाऱ्या लोकांसाठी ही म्हणजे वडापाव म्हणजे शाही भोजन आहे. हे आपले रेडी आहे. चला आता खायला.